नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
म्हैसाळ योजनेच्या दोन पंप चालू केलेत अशी बातमी आहे. सातत्यानं जत तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची व राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी होती की ह्या दुष्काळी भागामध्ये जी पुराचं पाणी पाणी वाहून जाणार आहे ते पुराचं पाणी ह्या जत तालुक्यामध्ये सर्व तलाव बंधारे भरून द्यावे अशी शेतकरी आणि सर्व पक्षांची मागणी होती. परंतु काल दोनच पंप ह्या ठिकाणी चालू केलेले आहेत. ते दोन पंप चालू करत असताना त्यामध्ये सांगोला, मंगळवेढा आणि जत ह्या भागामध्ये सातत्यानं पावसाचं प्रमाण कमी आहे आणि पाऊस नसल्यामुळं आज तलाव सगळे कोरडे आहेत आणि बंधारे सगळे पूर्व भागा, विशेष करून पूर्व भागामध्ये पाऊस अद्यापही झालेला नाही. परंतु हे दोन पंप चालू करून हे पुराचं पाणी किंवा तलाव भरणार नाही की काल चार पाच दिवसापूर्वी आम्ही व अमोल डफळे यांनी निवेदन दिलं होतं की ह्या जत तालुक्यामध्ये पुराचं जे पाणी वाहून जातं आहे ते पुराचं पाणी ह्या जत तालुक्यामध्ये मिळावं या दृष्टीनं प्रयत्न केला होता. परंतु जलसंपदा मंत्री सन्माननीय जयवंतरावजी पाटील साहेब असताना पुराचं पाणी जे वाहून जातं आहे त्यावेळेला जवळजवळ दोन महिने ही पूर्ण क्षमतेने म्हैसाळ योजना चालू करून जतला पाणी त्यांनी पूर्ण तलाव, बंधारे, वड्या नाल्याला संपूर्ण पाणी सोडलेलं होतं. त्याच पद्धतीनं आजही आज जत तालुक्यामध्ये असेल, सांगोला असेल, मंगळवेढा असेल, जी दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागामध्ये जास्तीत जास्त पाणी देण्याचा यांनी प्रयत्न केला पाहिजे. गेल्या दोन वर्ष गेल्या वर्षभरामध्ये दुष्काळ दुष्काळ भयानक असल्यामुळं जवळजवळ शंभर एक टँकर ह्या जत तालुक्यामध्ये चालू होते. आज आजही पूर्व भागामध्ये कोणती बाबत असेल, संघचा काय भाग असेल, उमदीचा काय भाग असेल, या भागामध्ये अद्यापही पाऊस न पा पाऊस नाही आहे. पिण्याचे पाण्याची आजही त्या त्या ठिकाणी टंचाई आहे. तर ह्या भागामध्ये आज उमदीपासून, सनमडीपासून माडग्याळपर्यंत ही म्हैसाळ योजना पूर्ण क्षमतेनं चालू करून ह्या ठिकाणचे तलाव भरून दिले पाहिजेत. आज दुष्काळावर मोठ्या प्रमाणात आपण खर्च करतोय. खरोखरच जयवंतराव पाटील साहेबांचं आपण आभार मानलं पाहिजे. गेल्या वर्षी मागणी नसताना सुद्धा पुराचं पाणी येऊन सांगलीसारख्या शेतक सांगलीसारख्या असेल किंवा सांगली भागामधील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं, जर नुकसान जर टाळायचं असेल तर ह्या मोठे संपूर्ण पंप हाऊस चालू करून ह्या भागाला जत तालुक्याला पाणी दिलं पाहिजे. ही जयवंतराव पाटील साहेबांची कल्पना आणि चांगला दृष्टिकोन त्यांनी ठेवून त्यावेळेला पाणी दिलं होतं. त्याच क्षमतेनं त्यावेळेला पाणी द्यावं याचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस आणि अमोलजी डफळे यांनी आम्ही म्हैसाळ योजनेच्या अधिकाऱ्यांच्याकडे मागणी केली होती. त्याच्या पाठपुरावाला यश आलेलं आहे, परंतु यश येत असताना अपूर्ण त्यांनी दोनच पंप चालू केलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची किंवा तालुक्यातली मागणी जर आली, मागणी किंवा तालुक्याची वाट न बघता सर्व पंप चालू करून जत तालुक्याला आणि सांगोला आणि मंगळवेढ्याला पाणी देण्याची व्यवस्था करावं, ही आमची प्रामुख्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाची मागणी आहे.